कोपरगावमध्ये साकारतीये एक वैभव संपन्न जीवनशैली.
स्वागत आहे तुमचं कोपरगावच्या नव्या केंद्रबिंदू
साई सिटीतील साई ग्रीन वुड्स मध्ये. कोपरगावातला पहिला प्रोजेक्ट जिथे आहे तुमच्या कार्यक्रमांसाठी क्लब हाऊस,
फिट आणि फाईन राहण्यासाठी जिम, लहान मुलांसाठी प्ले एरिया,
सुरक्षेसाठी सीसीटीव्ही, 24 तास सिक्युरिटी आणि बरंच काही.
आपल्या उज्ज्वल भविष्यासाठी घर घेताना योग्य निर्णय घ्या.
साई ग्रीन वुड्स मध्ये आजच आपलं घर घ्या.
सध्या कोपरगाव नगर परिषदेच्या नूतन इमारतीचं काम सुरू आहे. जवळपास 6.5 कोटी रुपये खर्च करून भव्य अशी इमारत बांधण्यात आलेली आहे. या इमारतीचा 90% बांधकाम पूर्ण झालेलं आहे, परंतु काही कारणास्तव इमारतीचं काम थांबलेलं आहे आणि त्यामुळे भव्य इमारतीचं मोठ्या प्रमाणात नुकसान होत आहे. तर लोकार्पणाच्या अगोदरच इमारतीला तडे देखील पडल्याचं चित्र या ठिकाणी पाहावयास मिळत आहे. नेमक्या या इमारतीची स्थिती काय आहे, चला तर पाहूया. भव्य अशी इमारत या ठिकाणी उभारण्यात आलेली आहे, परंतु ही इमारत जवळपास 90%चे जवळपास या इमारतीचं काम पूर्ण झालेलं आहे, परंतु थोड्यासाठी जे आहे तर ही इमारत जी आहे तर अडकलेली आहे. ठेकेदाराने काम थांबवलेलं आहे आणि इतकी मोठी वास्तू त्यामुळे धूळखात पडलेली आहे. परिसरामध्ये आपण जर बघितलं तर मोठी काटवण आणि गवत उगलेलं आहे. संपूर्ण परिसरामध्ये जे आहे तर अस्वच्छता मोठ्या प्रमाणात दिसून येत आहे आणि इतकी भव्य अशी वास्तू या ठिकाणी उभारण्यात आलेली आहे, परंतु आता याच वास्तूचं, या इमारतीचं नुकसान देखील होताना आपल्याला दिसत आहे. जे ग्राउंड फ्लोअर आहे त्याला या ठिकाणी तडे जाताना आपल्याला या ठिकाणी दृश्यांमध्ये दिसून येत आहे. त्याचबरोबर जे खिडक्यांच्या काचा आहे ते देखील या ठिकाणी काही खोडसाळ लोकांनी फोडलेले आहे आणि या भव्य अशा इमारतीचं नुकसान काही खोडसाळ लोकांनी केलेलं आहे. आपण या ठिकाणी जर बघितलं तर या इमारतीच्या परिसरामध्ये आपण सध्या पोहोचलो आहे. या ठिकाणी वैशिष्ट्यपूर्ण योजनेअंतर्गत जे कार्यालयाचा तळमजला व तळघर बांधकाम करण्यात आलेले आहे. अंदाजित रक्कम जी आहे 2,32,43,403 रुपये अंदाजित रक्कम आहे आणि सदरचे जे तळघर आणि तळमजला अर्थात बेसमेंट आणि ग्राउंड फ्लोअर या ठिकाणी कंप्लीट झाल्यानंतर त्याचा लोकार्पण सोहळा 25/12/2021 रोजी संपन्न झाला. कोपरगाव विधानसभा मतदारसंघाचे आमदार आशुतोष काळे यांच्या शुभ हस्ते, त्याचबरोबर तत्कालीन नगराध्यक्ष विजय सूर्यभान वहाडणे यांच्या अध्यक्षतेखाली माजी आमदार स्नेहलता कोल्हे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये सदर कार्यक्रम संपन्न झाल्याचे या ठिकाणी कौन्सिलावर नमूद करण्यात आलेलं आहे. आणि लोकार्पण होऊन सुद्धा सदर दोन्ही मजले धूळखात पडलेले आहे. याची परिस्थिती आपण थोडक्यात पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण एक दुसरी कौन्सिल पाहूयात की 2021 सालीच या ठिकाणी 20/9/2021 सालीच पहिला व दुसरा मजला वैशिष्ट्यपूर्ण योजनेअंतर्गत 4 कोटी 19 लाख रुपये खर्च करून या ठिकाणी दोन मजले करण्यात येणार आहे. याचं पहिला व दुसरा मजला याचा बांधकामाचा शुभारंभ 20/9/2021 रोजी जे कोविड काळात ज्यांनी सेवा दिली होती असे कर्मचारी आहे, सफाई कर्मचारी राजेंद्र मेवाती आणि रुग्णवाहिका चालक अमित खोकले यांच्या हस्ते याचा शुभारंभ करण्यात आलेला आहे. जवळपास 90% काम या इमारतीचं पूर्ण झालेलं आहे, परंतु काही कारणास्तव ठेकेदाराने सदरचं काम थांबवलेलं आहे. त्यामुळे जे उर्वरित काम आहे ते पूर्ण होऊ शकलेलं नाही अशी माहिती या ठिकाणी आल्यानंतर आम्हाला प्राप्त झालेली आहे. अशी देखील माहिती सूत्रांकडून प्राप्त झाली की संबंधित ठेकेदाराचं बिल निघत नसल्याने संबंधित ठेकेदाराने त्याची मुदत देखील संपलेली आहे, परंतु त्यांनी काम अडकून ठेवलेलं आहे अशी माहिती मिळालेली आहे. आता आपण तळघरामध्ये सध्या आहोत आणि या ठिकाणी पार्किंगची व्यवस्था करण्यात आलेली आहे अशी माहिती सध्या उपलब्ध होते आहे. परंतु या ठिकाणी दुचाकी वाहनांसाठीच या ठिकाणी हे वाहनतळ आहे की चारचाकी वाहनांसाठी देखील आहे, हा देखील महत्त्वाचा प्रश्न आहे. कारण या ठिकाणी चारचाकी वाहन या ठिकाणाहून पास होऊ शकतो का, हा देखील महत्त्वाचा प्रश्न या ठिकाणी आहे. तर बहुतेक आपण सध्या हेच गृहीत धरू की या ठिकाणी फक्त दुचाकी वाहनांचीच पार्किंग सध्या करण्याची व्यवस्था करण्यात आलेली असावी असं आपण एक या ठिकाणी गृहीत धरू. परंतु पावसाळ्यामध्ये जर या ठिकाणी बेसमेंटमध्ये किंवा या तळघरामध्ये पाणी शिरलं तर हे पाणी काढायचं कसं, हा देखील महत्त्वाचा प्रश्न या ठिकाणी उपस्थित होताना आपल्याला दिसत आहे. कारण या ठिकाणी तळघर आहे, पावसाळ्यात जर मोठ्या प्रमाणात जर पाऊस आला आणि या ठिकाणी पावसाचं पाणी शिरलं तर पाणी काढायचं कसं बाहेर, हा देखील महत्त्वाचा प्रश्न राहणार आहे. त्याचबरोबर आपण जर जे ग्राउंड फ्लोअर आहे, तळमजला जी आहे, तळमजल्याची जर परिस्थिती बघितली तर तळमजल्यावरती देखील हे काम जे आहे ते पूर्ण करण्यात आलेलं आहे आणि फर्निचरचं काम सध्या या ठिकाणी सुरू आहे. परंतु फर्निचरचं काम सुरू आहे. पहिला व दुसरा मजला बनून तयार झालेला आहे. 5-10% काम शिल्लक बाकी असताना सदरचं काम थांबवण्यात आलेले आहे आणि इतकी मोठी वास्तू या ठिकाणी या वास्तूचे जे आहे तर त्याची दुरावस्था होत असल्याचं चित्र आपल्याला पाहावयास मिळत आहे. जे ग्रिल आहे ते देखील आता खराब व्हायला सुरुवात झालेली आहे. आपण या ठिकाणी मी विनंती करेल कॅमेरा पर्सनला की हे सगळे दृश्य माय न्यूजच्या दर्शकांना दाखवावे की कशा पद्धतीने ग्रिलचं देखील नुकसान करण्यात आलेलं आहे. खिडक्यांच्या काचा या ठिकाणी फोडण्यात आलेल्या आहे. संपूर्ण जे इमारत आहे चारी बाजूने अशीच परिस्थिती आहे. कमालीची अस्वच्छता देखील या ठिकाणी निर्माण झालेली आहे. परंतु आपण जर बघितलं तर काही म्हणजे इतकी मोठी वास्तू या ठिकाणी काही दिवसांपूर्वी तळीरामांचा बसायचा अड्डा हा झाला होता, परंतु ठेकेदाराने काळजी घेतली आणि त्यानंतर तिन्ही गेट जे आहे ते लॉक करण्यात आलेले आहे. परंतु एक गेट या ठिकाणचा उघडा असल्याने या परिसरामध्ये रात्रीच्या वेळेस जे आहे तर तळीराम बसत असल्याची माहिती आहे. त्याचबरोबर एक खोली या ठिकाणी आहे. या खोलीमध्ये नको ते कृत्य रात्रीच्या वेळेस घडत असल्याची माहिती देखील उपलब्ध झालेली आहे आणि तशी व्यवस्था देखील त्या ठिकाणी दिसून येत आहे. एकंदरीतच आपण जर बघितलं तर कोट्यवधी रुपये खर्च करून करदात्या जनतेचा पैसा वापरून या ठिकाणी भव्य अशी इमारत उभारण्यात आली. मात्र या ठिकाणी या इमारतीचं मोठ्या प्रमाणात नुकसान होत असताना जे आहे तर पालिका अधिकारी असतील किंवा प्रशासनाचे इतर अधिकारी असतील, लोकप्रतिनिधी असतील, यांनी या ठिकाणी लक्ष देणं गरजेचं आहे. कारण की जनतेचा पैसा आहे, जवळपास खालचा 2.25 कोटी आणि वरचे 4.25 कोटी असे जवळपास 6.5 कोटी रुपये खर्च करून अशी भव्य दिव्य इमारत उभारण्यात येत आहे. 3 मजली इमारत आहे आणि जवळपास 3 मजले आता पूर्णत्वाकडे आहे. परंतु काही कारणास्तव जे किरकोळ काम बाकी आहे ते ठेकेदाराने लवकरात लवकर करून जे आहे तर इमारत हस्तांतरित करण्याची गरज होती. परंतु त्या ठेकेदाराची 2 वर्ष झालेली आहे, मुदत संपलेली आहे, परंतु काम थांबवण्यात आलेलं आहे. बिल अडकल्यामुळे काम थांबवण्यात आलं असल्याचं बोललं जात आहे. मात्र बिल अडकल्यामुळेच ठेकेदाराने काम थांबवलं का, काही इतर कारण आहे, हे देखील शोधणं गरजेचं आहे. आणि लवकरात लवकर जे नागरिकांच्या पैशातून 6.5 कोटी रुपये इतकी मोठी रक्कम खर्च करून भव्य दिव्य अशी इमारत या ठिकाणी बनवण्यात आलेली आहे, ती इमारत वापरात कधी येणार हाच महत्त्वाचा प्रश्न या निमित्ताने उपस्थित होत आहे. त्यामुळे या इमारतीचं जे नुकसान होत आहे ही सर्व परिस्थिती पाहता तालुक्याचे लोकप्रतिनिधी असतील, प्रशासनातील प्रमुख अधिकारी असतील, हे याकडे लक्ष देऊन लवकरात लवकर ही इमारत ठेकेदाराकडून पूर्ण करून घेणार का हेच पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट हाफिजसह मी मोबिन खान, MY NEWS, Kopargaon.